स्थानिक कलाकार नवयुग सेवा नमन मंडळ आसगे मांडवकरवाडी. उपाध्यक्ष, आपली तयारी झाली असेल तर सिटीवाले पंच संदीप सावंत यांना आपण इशारा करायचा आहे.
हॅलो हॅलो हॅलो, सुस्वागतम स्वागतम सुस्वागतम. साऱ्या विश्वाचा आराध्य दैवत, साऱ्या विश्वाचा आराध्य दैवत श्री गणरायाला वंदन करून महाराष्ट्राचा आराध्य दैवत शिवछत्रपती शिवराय यांना मानाचा मुजरा करून या नृत्यकलेची देवता श्री नटेश्वर यांच्या चरणी नतमस्तक होऊन माझ्या आसगे गावची ग्रामदेवता माता इटलाई श्रीदेव रवळनाथ आणि माझ्या नावलाई मातेच्या वंदन करतो आणि श्री गुरुदेव दत्त यांच्या चरणी नतमस्तक होतो. रसिकजन हो, आज या ठिकाणी दत्तजयंती सोहळ्यानिमित्त या ठिकाणी लोककला बहुरंगी नमन मंडळ लांजा यांच्या संयुक्त विद्यमानं हा राम रावण युद्ध नृत्य स्पर्धेचा कार्यक्रम या ठिकाणी मांडवकरवाडीमध्ये संपन्न होत आहे आणि या कार्यक्रमाचे यजमानपद म्हणून नवयुग सेवा नमन मंडळ आसगे मांडवकरवाडी या मंडळाला दिलं आहे. प्रथमतः माझ्या लोककला बहुरंगी नमन मंडळ लांजा या मंडळाचे सन्माननीय अध्यक्ष आणि या मंडळाचे सर्व पदाधिकारी यांना माझ्या मंडळामध्ये पुन्हा एकदा मी धन्यवाद देतो आणि त्यांचं हार्दिक स्वागत करतो. त्याचप्रमाणे या स्पर्धेसाठी लाभलेले सन्माननीय परीक्षक, या परीक्षकांसुद्धा माझ्या नवयुग सेवा नमन मंडळ आसगे मांडवकरवाडी आणि दत्तसेवा मंडळ मांडवकरवाडी यांच्या वतीनं या सर्वांचं हार्दिक स्वागत. त्याचप्रमाणे उपस्थित हे नृत्य पाहण्यासाठी जमलेले सर्व प्रेक्षक वर्ग आणि भक्तगणांना माझ्या मंडळाच्या मानाचा मुजरा करतो आणि आपल्या समोर सादर करतोय राम रावण युद्ध, राम रावण युद्ध. बोला श्री गणपती गजानन महाराज की जय. श्री ज्ञानवीर महाराज की जय. नवलादेवी माते की जय. श्री नटेश्वर महाराज की जय. हो देता राजा दशरथ राज्य करतो आनंदान, राज्य करतो आनंदान. राजा करतो आनंदान, राज्य करतो आनंदान. कौशल्याचा रामचंद्र होता कीर्तिवान, होता कीर्तिवान. कौशल्याचा राजा राम होता कीर्तिवान, राजा होता कीर्तिवान. राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न बंधू चौघे जण, बंधू चौघे जण.
लक्ष्मण शत्रुघ्न बंधू चौघे बंधू चौघे
राजा जनकान.
राजा राजा जनकान.
देशी दिली पत्रिका राजा जनकान राजा जनकान.
देश देशी लाविले पत्रिका राजा जनकान राजा जनकान.
राजा रावण आलाय रावण आलाय रावण.
झाला
मंडपी उभा राहिला रघुनंदन रघुनंदन.
मंडपी उभा राहिला रघुनंदन रघुनंदन.
गुरुजन करिवंदन करिवंदन.
रघुनंदन.
धन्यवाद रसिकजनो, टाळ्याच्या गजरात स्वागत होऊ द्या.